कुछ करिए कुछ करिए, नस नस मेरी खोले, हाय कुछ करिए.
शिक्षक लोक मग आम्ही तसं मुलांना हे करतो, साथ देतो.
शिक्षक बी भरपूर आमच्याकडे शिक्षक खूप चांगले आहे. मुलांकडे म्हणजे आमच्यापेक्षा जास्त लक्ष देतात ते आणि आम्हाला पण सांगतात तुम्ही पण काळजी घ्या मुलांची. आम्ही पण मग दर रोज एक तास अभ्यास घेतो मुलांचा. गृहपाठ दाखवून द्यावा मुलांना सांगतात ते गृहपाठ दाखवा घरी आई
बाटली पिण्याची बाटली.
छान आहे. आपले किती महिन्याला किती व्हिडिओ येतात? एक चार.
चार. दर सोमवार येतो. चार सोमवार असले तर चार, पाच सोमवार असले तर पाच आयडिया.
अच्छा.
झाड बनवलं होतं.
त्यांना पालकांनी स्वातंत्र्य दिलं आणि जिल्हा स्तरापर्यंत ह्या जाऊन पोहोचल्या आणि त्यांना एक स्टेज डेअरिंग निर्माण झाली. त्यांना जर भाषण करायला लावलं तर ते अर्धा अर्धा तास बोलतात भाषणामध्ये. आणि पहिले त्या बोलत नव्हते. म्हणजे एक त्यांच्यामध्ये हा एक बदल झालेला आहे चांगला.
पहिले तर आम्हाला हिंमत नव्हती का काही बोलावा.
हिंमत
आता म्हणजे असं काही घाबरट नाही होत ना, बोलू शकतो.
घरात असं म्हणत नाही, अरे पहिले नव्हती बोलत बरं आता जास्त.
सावित्रीबाईंनी कशी शाळा वाढल्या तसं आम्हाला पण असं काही करा वाटतं. आंबेडकरनी कशी हे शिक्षणाचं हे केलं तसं असं म्हणजे मग नेत्यांनी कसं केलं तसं आम्हाला पण आमच्या मुलांसाठी.
आता आमची मुलं 10वी 12वीला गेले, आमचं हे असं नव्हतंच. आता आम्हाला काहीच बोलता येणार नाही, तिथं काही बोलता येऊ राहिलं का? आता त्यांच्या वेळेस आहे त्या किती बोलू राहिल्या, आम्हाला काहीच बोलता येईना.
पहिले नव्हतं.
पहिले नव्हतं ना असं.
पहिले नव्हतं ना.
मैंने मेरे बच्चे तीसरी में है.
तीसरे.
हाँ, तीसरी में गिरी मैडम के वर्ग में हूँ. तो मैंने सुबह में उसको चित्र निकालने को लगाया उसके पास बैठ के, फिर उसको कलर भरने को लगाया, फिर कलर भरने के बाद में उसका फोटो निकाला.
संख्या वाच बरं.
आगे की संख्या
संख्या तयार झाली, संख्या वाच.
आगे की संख्या आती है, पीछे
नाही, ते काही गोष्टी त्यांच्या मनाने केल्या. आयडिया त्यांनी लक्षात आलं तर ते स्वतः गोष्टी तयार करतात.
म्हणजे काही
मला नाही वाटत आयडिया व्हिडिओ हे असेल असं मला वाटत.
नाही, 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 हे काही गोष्टी आयडिया व्हिडिओ मध्ये सर आपण काय करतो, थोडी कन्सेप्ट देतो आणि तेवढीच कन्सेप्ट त्यांना जर कार्यशाळा होती ना महिन्याची, तर आयडिया व्हिडिओ पुरतच मर्यादित न राहता तुमच्या सुद्धा काही आयडिया आहेत त्या वापरा आणि त्याचा फायदा मुलांना होईल.
म्हणजे माझा मुलगा सुद्धा म्हणजे यातून इतका ऍक्टिव्ह होऊन गेला सर का तो म्हणतो आपण असं म्हणजे तो ऍक्च्युअली मला मदत करतोय या
कॉम्पिटन्सी वाढत चालतात.
हा.
मग त्याच्यामध्ये आपण गणिताच्या संदर्भातला कन्सेप्ट होतो, मराठी महिन्यांसंदर्भात होतं, संदर्भात होतं.
आता हे बघा, आता हे आम्ही शैक्षणिक साहित्य आता मागच्या वेळेस
मग त्यांनी
हे सगळ्यांकडे
बनवलं नाही काही. हे प्रश्न विराम चिन्ह आहे. माझे विराम चिन्ह आपण त्यांना कसे समजा हे असं आहे, मग थोडं आनंदातून शिकता मुलं. पुस्तकातून तुम्ही किती सांगा, अरे याला म्हणायचे अर्धविराम, मुलगा काही ऐकत नाही. पण त्याला जर असं सांगितलं तर तो म्हणजे हसून खेळून आनंदात त्याचं त्याचं पण यूज करतो आणि शिकत राहतो येतो. मग आम्ही असं म्हणजे असे प्रश्न चिन्ह म्हणजे चिन्ह आहे त्याची नावं दिली.
हे सगळं मुलांना तुम्ही घेऊन करता ऍक्टिव्हिटी?
सगळ्या म्हणजे आमची मुलं आम्ही जेव्हा सोबत बसतो घेऊन सगळ्या माता, मग मुलांना पण घेतो, त्यांना पण हे यूज करायला लावतो असं.
ही तुमची लायब्ररीच झाली एक प्रकारची.
असं संग्रह होतोय सर हळूहळू.
जिल्हा स्तरावरती सर यांचा.
सुट्टी असते तेव्हा त्यांचा अभ्यास घेतो, त्यांना पेंटिंग करून देतो, त्याच्यामध्ये ते कलर भरतात.
हा.
व्हिडिओ बघतो दर हप्त्याला. आतापर्यंत 4 व्हिडिओ झालेले.
हा. किती? 4?
4 झालेले.
गट कधी बनला?
2023 पण मग आता नवीन आमचा नवीन गट बनलेला आहे सध्या आता.
अच्छा.
पहिलीतली मुले आहे, काही दुसरीतली.
आणि यांच्या गटात मुलगी पाचवीला गेली.
अगोदर व्हिडिओ करून घेतो आम्ही आणि परत जे प्रोडक्ट हे केलेले त्यांना विचारतो हा अक्षरपासून कोणता अक्षर तयार होतो, आयडिया व्हिडिओ बघून. आणि घरातली कोणती वस्तू आहे ते एक शब्द लिहून त्यांना सांगतो, घरामध्ये विचारतो हा हा वस्तू कोणती म्हणून असं सांगतो त्यांना.
अक्षर ओळख
अक्षर ओळख सांगतो. काही आलेले व्हिडिओ असले तर त्याच्यामधून त्यांच्याकडून बनवून घेतो.
तू बेदरिये या मरिये, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया.